लातूर जिल्ह्यातलं वांगदरी गाव, या गावात भरत कराड या पस्तीस वर्षीय युवकाने स्वतःला संपवलं. स्वतःला संपवण्याचं कारण होतं ओबीसी आरक्षण जाणार ही भीती. आज भुजबळ आणि धनंजय मुंडेंनी त्यांच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट दिली. काही झालं तरी आम्ही पाठीशी आहोत असा शब्द या नेत्यांनी दिला. ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून भुजबळांनी दोन दिवसांपासून दंड थोपटले आहेत. दुसरीकडे अज्ञातवासात असणारे धनंजय मुंडे देखील आता आक्रमक होताना दिसू लागलेत. वास्तविक या दोन्ही नेत्यांना राजकारणात डाऊनफॉल पाहावा लागला आहे. भुजबळांचं कमबॅक झालं असलं तरी धनंजय मुंडे अजूनही राज्याच्या राजकारणात आउटसाइडरच ठरतायत. सुरुवातीला भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याला अजित पवारांनी मंत्रिमंडळातून डावललं. त्यानंतर मुंडे देखील वाल्मिक कराड आणि देशमुख हत्या प्रकरणामुळे मंत्रिमंडळातून बाहेर पडले. भुजबळांचं कमबॅक झालं तरीही कुठेतरी आपल्याला डावलण्याचं कारण जरांगे पाटलांना विरोध आणि मराठा राजकारणाला विरोध हेच असल्याचं मत भुजबळांचं झालं होतं. कदाचित यामुळे भुजबळ यावेळी वेळ पाहून भूमिका घेण्याच्या विचारात होते. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि वाल्मिक कराडला अटक या प्रकरणात देखील जातीय राजकारण झाल्याची भावना मुंडेंची आहे. मराठा राजकारणातूनच आपला राजकीय बळी गेल्याची खतखत त्यांच्या मनात असणारच. आता हे दोन्ही नेते एका अर्थाने असंतुष्ट आणि हे दोन्ही नेते आता एकत्र येताना दिसू लागलेत. या दोन्ही नेत्यांचं तसं एकमेकांसोबत जास्त जुळत नसल्याचं देखील बोललं जातं. पण सिंहासन सिनेमातल्या डायलॉगचा संदर्भ द्यायचा तर जगातल्या सर्व असंतुष्टांचं सर्व असंतुष्टांसोबत काही काही काळ जुळतच. थोडक्यात अंतर्गत स्पर्धा असली तरीही या नेत्यांचा मराठा फॅक्टरचा विरोध या एकमेव फॅक्टरमुळे जुळू शकतं आणि नव्याने आकाराला येऊ शकणारी ही युती बऱ्याच जणांना अडचणीत आणू शकते. आता या नव्या युतीसाठी दोन फॅक्टर महत्त्वाचे ठरतील. काय असतील ते फॅक्टर आणि मुंडे भुजबळ ही जोडगोळी एकत्र मैदान गाजवू लागली तर काय होईल समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मुंडे भुजबळ जोडीसाठीचा प्रमुख फॅक्टर ठरू शकतो भाजपचं पाठबळ. मुंडे भुजबळ हे दोन्ही नेतेही सध्या तरी अजित पवारांचे आहेत किंवा राष्ट्रवादीचे आहेत असं म्हणणं कठीण दिसतं. राज्यात जेव्हा नव्याने सरकार स्थापन झालं तेव्हा धनंजय मुंडे मंत्रिमंडळात नसावेत अशी भूमिका अजित पवारांनी घेतल्याची बातमी होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत धनंजय मुंडे मंत्रिमंडळात नसतील असं बोललं जात होतं. पण त्याचवेळी देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना फोन केला, त्यामुळे धनंजय मुंडे मंत्रिमंडळात आले अशी बातमी सूत्रांच्या आधारावर आली होती. धनंजय मुंडे आणि अजित पवार, धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस या दोन बॉन्डमध्ये धनंजय मुंडे आणि फडणवीस हा न तुटणारा बॉन्ड असल्याचं सांगण्यात येतं. भाजपच्या युवा मोर्चापासून मुंडे फडणवीस हे समीकरण घट्ट झालं. कधी काळी धनंजय मुंडे हे फडणवीसांना सिनियर राहिलेत. त्यातही मुंडे कुटुंब हे भाजपसोबत एकनिष्ठ.
पंकजा मुंडेंचं राजकारण मर्यादित ठेवायचं असेल तर धनंजय मुंडेंच्या राजकारणाला बळ देणं देखील महत्त्वाचं ठरतं. याच फॅक्टरवर धनंजय मुंडे भाजपसोबत अधिक जवळीक ठेवून आहेत. दुसरीकडे आहेत ते भुजबळ. भुजबळांनी आपल्या सत्ता काळात सिनियर पवारांना जुमानलं नाही, ज्युनियर पवारांना ते जुमानतील असं म्हणणं म्हणजे हास्यास्पद ठरू शकतं. ओबीसींचा दबावगट तयार केल्याशिवाय आपलं राजकारण टिकणार नाही याची जाणीव भुजबळांना समता संघटनेच्या स्थापनेपासूनच माहिती आहे. राज्यात मंडल आयोग आणि भाजपचा माधव पॅटर्न विस्तारत गेल्यानंतर मूळच्या हिंदुत्ववादी भुजबळांनी ओबीसी राजकारणाची वाट धरली. ही नवी ओळख पवारांनी हेरली आणि गोपीनाथ मुंडेंच्या ओबीसी राजकारणाला शह देण्यासाठी भुजबळांना सोबत घेतलं. पवारांच्या या राजकारणामुळे माधव पॅटर्न मधला मा पवारांच्या हाती लागला आणि भाजपला माधवच्या जोरावर सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी मर्यादा आल्या. अर्थात भुजबळ देखील अजितदादांपासून दुरावले आहेत ही वस्तुस्थिती आहे. पण हे दोन्ही नेते भाजपच्या जवळ गेले आहेत किंवा आपल्या राजकीय पुनर्वसनासाठी भाजपची गरज आहे याची जाणीव या दोन्ही नेत्यांना आहे. दुसरीकडे ओबीसी देशपातळीवर आपल्याकडे खेचून घेताना जरांगे फॅक्टरवर महाराष्ट्रातली हक्काची वोट बँक दुरावू नये याची काळजी भाजप घेताना दिसते. जरांगेंना जी आर देण्यात आल्यानंतरही ओबीसी समाजात अस्वस्थता वाढत असल्याचे रिपोर्ट आले. हाके फॅक्टरला गर्दी होत असल्याचे रिपोर्ट आल्यानंतरच भुजबळ आणि मुंडे ऍक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. अर्थात माळी आणि वंजारी हे समीकरण साध्य करून भाजप ही अस्वस्थता मुंडे आणि भुजबळांच्या मागे उभा करू शकते. उद्या हे दोन्ही नेते भाजपची वाट धरू शकतात. किमान दादांच्या राष्ट्रवादीत तरी या दोन्ही नेत्यांबाबत तशी परिस्थिती तयार करण्यात आलेली आहे. मुंडे भुजबळ ऍक्टिव्ह होणं, त्यांनी ओबीसी समाजाची अस्वस्थता तिसरा कोणी हेरणार नाही यावर लक्ष ठेवणं आणि योग्य वेळी भाजपमय होणं अशी स्क्रिप्ट असू शकते आणि त्यामुळेच केंद्राचा भाजपचा हात मुंडे भुजबळ जोडीच्या मागे असू शकतो. आता दुसरा फॅक्टर, जातीय फॅक्टरची लिगसी. सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे भुजबळांच्यामुळे भाजपला माधव पॅटर्नमध्ये मर्यादा आल्या. भाजपने ओबीसींची वोट बँक बांधली तरी त्याचं नेतृत्व एकट्या मुंडेंच्या हाती गेलं. धनगर समाजातून भाजपला मुंडेंप्रमाणे नेतृत्व मिळालं देखील नाही आणि भाजपने तसे प्रयत्न केले असंही म्हणता येत नाही. पण या राजकारणामुळे भाजपचा माधव पॅटर्न फक्त व पुरता मर्यादित राहिला. सध्याच्या काळात वंजारी समाजाचं नेतृत्व पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंमध्ये विभागल्याचं दिसतं. गोपीनाथ मुंडेंच्या पुण्याईमुळे अजूनही गोपीनाथ मुंडेंची जागा घेईल असं नेतृत्व वंजारी समाजातून पुढे येऊ शकलेलं नाही. कदाचित ती बरोबरी करणारं नेतृत्व येणं देखील कठीण आहे, पण याचा फायदा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंना होताना दिसतो. या दोन्ही नेत्यांच्या बाहेर वंजारी समाजाचं नेतृत्व जाताना दिसत नाही. अर्थात पंकजा मुंडे भाजपमध्येच आहेत. धनंजय मुंडेंचा राजकीय बळी मराठा राजकारणाने घेतला असा एक मतप्रवाह वंजारी समाजात आहे. थोडक्यात ओबीसी दुरावला जात असेल तर ओबीसी प्रवर्गापैकी महत्त्वाच्या समाजांपैकी वंजारी समाज भाजपच्या हाती हमखास राहतो. धनंजय मुंडेंकडे गोपीनाथ मुंडेंची लिगसी असल्याने वंजारी समाज एकमुखी मागे ठेवणं त्यांना सोपं ठरतं.
आता मुद्दा येतो भुजबळांचा. भुजबळांच्या मागे ओबीसी समाजातला प्रभावशाली असणारा दुसरा महत्त्वाचा समाज म्हणजे माळी समाज आहे. पण भुजबळ एका गाडीत बसून दुसऱ्या गाडीला झेंडा दाखवत असतात असं म्हणलं जातं. पवारांनी देखील भुजबळांचा हाच स्वभाव ओळखून ठरवून अमोल कोल्हेंना पाठबळ देण्यास सुरुवात केली. नरेटिव्हच्या पातळीवर छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका केल्यानं अमोल कोल्हेंना तितका मराठा समाजाकडून विरोध होत नाही. पण त्याचवेळी लॉंग टर्मसाठी माळी समाजाचं नेतृत्व म्हणून माळी समाजाकडून मोठा पाठिंबा अमोल कोल्हेंना मिळतो. आता कोल्हे भविष्यात काय करतील हा नंतरचा विषय, पण आरक्षणाच्या विषयावर शांत राहण्याची भूमिका कोल्हे जाणीवपूर्वक घेताना दिसतात. त्यामुळे होतंय काय तर मोठ्या प्रमाणात माळी समाज आजही एकमुखी भुजबळांकडेच आपल्या समाजाचं नेतृत्व म्हणून पाहतो. त्यात समता परिषदेमार्फत भुजबळांनी ओबीसी फॅक्टरला एक संघटनात्मक स्वरूप दिलं आहे. त्यामुळे एक सिस्टीम आखण्यात भुजबळांना यश आलं आहे. संपूर्ण ओबीसी फॅक्टरवर काम करण्यात जरी भुजबळांना मर्यादा आल्या तरी भुजबळ माळी फॅक्टर तरी हलून देत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. माळी समाजाची लिगसी भुजबळांकडे आहे आणि कोल्हे फॅक्टर प्रमाणे पर्यायी नेतृत्व तयार करण्याचे प्रयोग करण्यात आले तरीही भुजबळ हाच एकमेव पर्याय असल्याचं भुजबळांनी दाखवून दिलंय. थोडक्यात भाजपपासून ओबीसी दुरावेल या फॅक्टरमध्ये मुंडेंकडे असणारी वंजारी समाजाची लिगसी आणि भुजबळांकडे असणारी माळी समाजाची लिगसी ही सहजासहजी न दुरावणारी गोष्ट आहे. मग इथे राहतो तो धनगर फॅक्टर. हाके फॅक्टर अजित पवार, शरद पवार यांना विरोध करताना दिसतो. जानकरांपासून ते पडळकर या सर्व धनगर नेत्यांची भाषा पवार विरोधाचीच असते. नारायण पाटील, दत्तामामा भरणे अशा धनगर समाजातील नेत्यांना सोबत ठेवून पवारांनी धनगर राजकारणाची लाईन आपल्याकडे ठेवली आहे. पण भाजप आता धनगर समाजातून देखील नेतृत्वाची पेरणी करताना दिसतंय. या नेत्यांची कॉमन लाईन पवार विरोधाची आहे. पर्यायाने भाजपला सोडून दुसरा पर्याय धनगर समाजापुढे न ठेवणं या लाईनवर ओबीसीतला तिसरा फॅक्टर देखील आपल्याकडे ठेवण्याचं काम भाजप करताना दिसतं. थोडक्यात ओबीसी दुरावू नये म्हणून बावनकुळेंच्या मार्फत उपसमितीची स्थापना करून भाजपने किमान डॅमेज कंट्रोल केला आहे. विदर्भातील ओबीसींना टिकवून ठेवण्याची जबाबदारी एकटे फडणवीस घेताना आपल्याला दिसून येतात. पण मूळ मुद्दा आहे तो पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातला ओबीसी अस्वस्थ होणं. आता इथेही माळी, धनगर आणि वंजारी हेच तीन प्रमुख जातीय फॅक्टर आहेत. त्यापैकी माळी आणि वंजारी समाजातून भुजबळ आणि धनंजय मुंडे समोर येऊन मैदान गाजवू लागले. सरकार विरोधात जरी बोलू लागले तरी हे नेतृत्व आपल्याकडेच राहील याची जाणीव भाजपला आहे. त्यामुळेच या दोन प्रमुख फॅक्टरवर हे दोन नेते आगामी काळात किती मैदान दणाणून सोडतात हे दिसू लागेल. राहतो तो एकच मुद्दा, हे दोन्ही नेते अजित पवारांच्या पक्षात आहेत आणि अजित पवारांची राष्ट्रवादी मराठा आणि ओबीसी दोन्ही फॅक्टरवर सध्या तरी डॅमेजच होतीये असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, भुजबळ मुंडेंची युती ओबीसी समाजासाठी आश्वासक चित्र उभा करण्यात यशस्वी ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.